एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कांदा. या बाबतीमध्ये आपण निश्चितपणे प्रयत्न करतो आहोत. त्या प्रयत्नांना भारत सरकार सुद्धा ते लक्ष घालायचं ठरवतं. आपले पणन मंत्री जे आहेत तिथल्या पणन मंत्र्यांशी चर्चा करायला दिल्लीला जातात. त्यांना सर्व माहिती जी आहे ते काय काय करायला पाहिजे. त्यांचा फोन आला होता, तुम्हाला सांगतो काय काय, त्यांना सगळं सांगितलं. कधी तुम्ही त्याच्यावर बंदी आणता, त्याच्यामुळेच आमचं परदेशातलं जे आहे व्यापार तुटतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पत्रामध्ये आहेत. आणि जर पंधराशे असेल तर आणखी साडेसातशे तरी त्याच्यावर लावून बावीसशे पन्नास रुपये ही आधारभूत किंमत ही असली पाहिजे. बावीसशे पन्नास. आणखी बावीसशे पन्नासच्या वरती जर बाजार चालला तरी तीन हजार पर्यंत जे आहे कुठलीही त्याच्यावर आणखी निर्बंध लावता कामा नये. त्याच्या पुढे जर चालला तीन हजार तर मग तुमचा जो आहे मिनिमम एक्सपोर्ट प्राइस जे आहे तुम्ही देत जा तीन ते चार हजार. पुढे पाच हजार पर्यंत जर केलं तर मग एक्सपोर्ट ड्युटी वगैरे, आणि सहा हजारच्या पुढे गेला तर मग जे आहे ते आहे सरकारला सुद्धा जे आहे बंदी वगैरे आणायची. पण इथपर्यंत जात नाही, कधी तरी जे आहे पाच सहा हजार, पण तोपर्यंत जे आहे आम्हाला तीन हजार रुपयापर्यंत पूर्णपणे संरक्षण जर मिळालं तर मला असं वाटतं की कांदा शेतकऱ्यांना जे आहे नुकसान येणार नाही. तर एक अशा रीतीची नोट त्यांना आपण करून दिलेली आहे, नोट घेऊन ते जात आहेत. मला असं वाटतं की त्याच्यातून काहीतरी निश्चितपणे जे आहे आपला उपयोग होईल.